नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही तुम्हाला जसं माहिती आहे, सहा आणि सात तारखेला ऍग्रिकल्चरचे चॉईस फिलिंग चालू झाले आहेत. म्हणजे आज रोजी ऍग्रिकल्चरचे कॉलेज टाकणं विद्यार्थ्यांचे सुरू झालेले आहेत. तर कॉलेज नेमके टाकायचे कसे, त्यासाठी सीईटी सेलनं एक सीट मॅट्रिक्स पब्लिक केलेले आहे त्यांच्या वेबसाईटवरती. तर हे जे तुम्ही मागे बघू शकता, हे ते सीट मॅट्रिक्स आहे. तर या सीट मॅट्रिक्स नुसार तुमचे कॉलेजचे प्रिफरन्स कसे असावे, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर चांगलं कॉलेज पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंड पर्यंत भेटायला पाहिजे. चला तर मग बघूया. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्ही बघून घ्या, ही ती सीट वॅकन्सीची लिस्ट आहे, ज्या ठिकाणी प्रत्येक कॉलेजच्या मध्ये पहिल्या राऊंडसाठी किती सीट आहेत त्या सर्व या ठिकाणी दिलेले आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला कॉलेजचा कोड दिलेला आहे. जो कॉलेजचा कोड तुम्हाला चॉईस फिलिंग करताना टाकावा लागणार आहे, तर तो त्या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघून घ्या कॉलेजचा कोड आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम पहिलं कॉलेज जे राहुरी विद्यापीठातलं टॉपचं कॉलेज ज्याला म्हणतात ते आहे Government College of Agriculture Shivajinagar Pune. हे पुण्याचं कॉलेज आहे, जे की टॉपचं कॉलेज त्याला म्हणतात. तर या कॉलेजमध्ये जर आपण बघितलं तर सर्वात प्रथम तुम्हाला एक गोष्ट सांगून देतो की ऍग्रिकल्चरच्या काउन्सिलिंगमध्ये तुमच्या युनिव्हर्सिटी सर्वात मेन आहे. युनिव्हर्सिटीनुसार तुमचे दोन कोट्या वाईज आपली काउन्सिलिंग चालते. एक कोटा असतो तो म्हणजे यू कोटा आणि दुसरा म्हणजे एम कोटा. एम कोटा म्हणजे जर समजा मी अकोला युनिव्हर्सिटीचा आहे, मला कॉलेज टाकायचंय पुण्याच्या युनिव्हर्सिटीचं, तर मी त्या युनिव्हर्सिटीमध्ये एम कोट्यातून जाईल, म्हणजे ती माझी होम युनिव्हर्सिटी नाही, त्यामुळे मला हा एम कोटाच्या अलॉटमेंटमध्ये देतात. आणि जर समजा मी अकोल्याचा आहे आणि मला अकोल्याचंच कॉलेज टाकायचंय, म्हणजे माझ्याच युनिव्हर्सिटीतलं कॉलेज टाकायचंय, तर माझा कोटा येतो यू कोटा. तर यानुसार जर आपण इथं बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला दोन कोटे दिलेले आहेत. सर्वात प्रथम या लिस्टमध्ये तुम्हाला एम कोट्याचे वाईज सीट वॅकन्सी किती आहे ती दिलेली आहे, नंतर यू कोट्याची दिलेली आहे. त्यानंतर तुमची स्पेशल कॅटेगरी सुद्धा दिलेली आहे, कोणत्या कॅटेगरी वाईज किती सीट आहेत. आणि मित्रांनो, ऍग्रिकल्चरमध्ये काही स्पेशल रिझर्वेशन आहेत विद्यार्थ्यांची. जसं तुम्ही बघितलं इथं पीडब्ल्यू डी लिहिलेलं आहे, त्यानंतर खाली P A P A, D P A, defence A, orphan A, P W D, असे वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज, वेगवेगळ्या स्पेशल रिझर्वेशन वाईज या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे सीट वॅकन्सी दिलेली आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम इथं एस सी ची जनरल कॅटेगरी मधून एम कोटामध्ये म्हणजे अदर युनिव्हर्सिटी, ते म्हणजे ज्या विद्यार्थ्याची होम युनिव्हर्सिटी दुसऱ्या युनिव्हर्सिटीमध्ये जर जायचं असेल तर त्या ठिकाणी त्याला पाच सीट दिलेला आहे. पण त्या त्याच्या अगोदर जर इथं बघितलं तुम्ही तर जेंडर टाईप म्हणून एक कॉलम दिलेला आहे, जो की सर्वात महत्वाचा. जेंडर टाईप मध्ये दोन टाईप आहेत, एक बी इथं दिलेलं आहे आणि एक एफ दिलेलं आहे. बी म्हणजे मित्रांनो बोथ कोटा, ज्यामध्ये मेल फिमेल म्हणजे मुलं सुद्धा त्या ठिकाणची सीट घेऊ शकतात आणि मुली सुद्धा घेऊ शकतात. पण दुसरं म्हणजे या ठिकाणी दिलेलं आहे एफ. एफ म्हणजे फक्त फिमेल साठी, त्या ठिकाणच्या ज्या सीट आहेत त्या फक्त मुलीच देऊ शकतात किंवा मुलीच त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या सीटसाठी अवेलेबल आहेत. तर या ठिकाणी जर बघितलं तुम्ही एस सी कॅटेगरीसाठी अवेलेबल सीट पाच आहेत आणि जनरल एम कोटा बी मधून आणि S C general M quota F मधून दोन सीट आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही ही सीट अशा प्रकारे ही लिस्ट होती.
तर मित्रांनो
तर काही आपण मेन मेन जे गव्हर्नमेंटचे कॉलेज आहेत ते बघून घेऊया, जे की तुम्ही प्रिफरन्स मध्ये टाकलेच पाहिजे. त्यातलं पहिलं कॉलेज म्हणजे Government College of Agriculture Shivajinagar Pune, याचा की कॉलेज कोड आहे अकरा दहा एक, हा की जो तुम्हाला चॉईस फिलिंग करताना खूप महत्वाचा आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर या ठिकाणी पूर्ण डाटा दिलेला आहे पुण्याच्या पुण्याच्या कॉलेजला किती सीट आहेत, कोणत्या कोटा वगैरे ते एकदा चेक करून घ्यायचा. त्यानंतरचं दोन नंबरचं कॉलेज जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी दिलेलं आहे Rajshri Shahu Maharaj government agriculture college Kolhapur. कोल्हापूरचं हे कॉलेज आहे, ज्याचा कॉलेज कोड या ठिकाणी बघून घ्या, अकरा दहा दोन हा दिलेला आहे. हे कॉलेज सुद्धा तुम्ही दोन नंबरला जर प्रिफर केलं तर चांगले. जर दोन नंबरला नसेल करायचं तर तीन नंबर किंवा चार नंबरला हे कॉलेज नक्कीच टाका. त्यानंतर अजून असे वेगवेगळे कॉलेज या ठिकाणी तुम्ही दिलेले आहेत, तर हे पूर्ण कॉलेज बघून घ्या. त्यानंतर तुमची स्वतःची एक चॉईस लिस्ट बनवा, त्यानुसार पहिले गव्हर्नमेंटचे कॉलेज टाका, त्यानंतर जे प्रायव्हेटचे ए ग्रेडचे आणि बी ग्रेडचे कॉलेज टाकून घ्या. तर मित्रांनो, ही जी लिस्ट आहे ही मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला दिलेली आहे. व्हॉट्सअप ग्रुपची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं जाऊन ग्रुपला जॉईन करा, कारण की यातून समोरचे सर्व काही जे काही अपडेट असतील, जे काही लिस्ट असतील त्या सर्व मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या इतर मित्रांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा कॉलेज टाकण्यासाठी मदत होईल. Thank you so much.